ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं.
नमस्कार, रामकृष्ण हरी. आज आमच्या दहा वर्ष आंबा बागेची छाटणीच्या संदर्भातला व्हिडिओ तयार करतो आहे. तुम्ही बघा प्रत्यक्ष. ही आमची नऊ वर्ष पूर्ण झालेली आंबा बाग आहे. अशा पद्धतीनं त्याच्यातली काही विरळणी, काही फांद्या ज्या आहेत त्या काढून टाकणं अशी कामं सध्या सीझन संपल्यानंतर केलेली आहेत. आणि ही तुम्हाला खाली पडलेली सगळी कट केलेली पानं दिसतात. हे बघा, हे छाटणी कारागीर आहेत. हे आहेत रासीन, कर्जत तालुक्यामध्ये तिकडचे आहेत ते लोक. ही आंब्याची बाग बघा तुम्ही, एकीकडं छाटलेली आणि एकीकडं बिगर छाटलेल्या रांगेतून मी तुम्हाला दाखवतो. किती आता छाटणी गरजेची आहे का, किंवा छाटणीच्या संदर्भात का इतकी पानं काढलेत, कसे बरेचसे प्रश्न तुमच्या मनात येऊ शकतात, किंवा कशा पद्धतीनं सावली. तुम्ही आता बघताय ही पहिल्यांदा एवढी छाटणी आपण ह्याच्यात केलेली आहे, कारण इथं या खोडावरती सूर्यप्रकाशच गेले वर्षभर पडलेला नाही आहे. इतकी प्रचंड दाटी झाली होती. दोन ओळीतलं अंतर बारा बाय बारा फूट आहे आणि दोन झाडातलं अंतर बारा बाय बारा फूट आहे. त्याच्यामुळं मधून चालतसुद्धा जाणं मुश्किल होतं. ट्रॅक्टर आणि फवारणी हा विषय खूप अवघड झाला होता. त्यामुळं त्या आडव्या येणाऱ्या फांद्यामधल्या, म्हणजे मध्ये दोन रांगेच्या मधून ट्रॅक्टर जाताना आडव्या येणाऱ्या फांद्या आणि सूर्यप्रकाशासाठी वरून येताना अडथळा करणाऱ्या ज्या फांद्या आणि जी पानं आहेत ती काढणं, दोन्ही काम आपल्याला या छाटणीमधून प्रामुख्यानं करायचं होतं. आता बाग मोठी असल्यामुळं खाली टेकणं आंबे वगैरे फार प्रकार जास्त नव्हता, पण इतकी दाटी झाल्यामुळं गेल्या वर्षी ज्या सीझनला अडचणी आल्या, का झाली इतकी दाटी, कशामुळे इतकी दाटी झाली, तर त्याचं कारण होतं यावर्षी आंबा बागेत मोहर कमी आणि मोहर यायच्या वेळेस पालवी फुटली. ती पालवी इतकी झाली की त्या पालवीमुळं झाड गच्च झालं आणि मोहराचा विषय तिथं कमी झाला. हे परत लावलेलं झाड आहे, तुम्ही बघताय ते.
मोहराचा विषय तिथून कमी झाला आणि पालवी इतकी माजली म्हणा थोडक्यात, किंवा पालवीच वाढली, पालवीवर झाड गेलं आणि पालवीचं रूपांतर पुढे या सगळ्या दाट अशा पानांमध्ये झालं. झाड खूप स्ट्रॉंग झालं, पण झाडात इतकी दाटी झाली की ऐन राहिलेली जेवढी थोडीफार फळं होती त्या फळावरती त्या सीझनमध्ये तुडतुड्यासारखा आट अटॅक झाला आणि चिकटा पडला त्या बागेमध्ये. तो काही करता केल्या कंट्रोल व्हायला, कारण फवारलेलं औषधच आत जाईना आणि परिणामी त्याचे परिणाम सगळे बागेच्या ह्याच्यामध्ये आपला खर्च वाढत गेला. उत्पन्न तर अपेक्षेप्रमाणे झालंच नाही, पण त्याच्यामुळं ही झाडं ही दाटी आपल्याला कमी करणं गरजेचं होतं. म्हणून यावर्षीची जी छाटणी आहे ती खूप आपण थोडीशी जास्त कडक घेतलेली आहे. फरक काही पडत नाही. आत्ता छाटणी घेतल्यावर एक महिनाभरात पुन्हा सगळी पालवी येते, बाग हिरवीगार होते. पुन्हा अपेक्षित तेवढ्या पा ज्या फांद्या आहेत, ब्रँचेस आहेत तेवढ्या ठेवून पालवी ठेवून बाकीच्या आपण विरळून कमी करत असतो आणि मग आपल्याला सीझनसाठी तयार करतो आणि मग आपण कल्टरचं ॲप्लिकेशन करतो. तोपर्यंत कल्टर टाकत नाही. नवीन पालवी किंवा व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आता अपेक्षित असते. आता खतं टाकण्याचं काम याच्यानंतर सुरू होतं. त्याच्या ही चुकारीचा आंबामध्ये राहिलेला, ह्या साईज होती आंब्याची. आंबे कमी असल्यामुळं साईज फुल. यावर्षी साडेचारशे पाचशे ग्रॅमच्या आत आंबाच नव्हता बागेत. आंब्याची संख्या कमी होती, त्याच्यामुळं आंबे खूप मोठे होते. ही दाट दिसते तुम्हाला, मध्ये काहीच नाही, दिसतच नव्हतं. खोड दिसायला चान्स नाही, वरून ऊन तर खाली बागेत पण नाही आणि झाडात तर आतमध्ये नाहीच नाही. त्यामुळं काही बाग झाडांमध्ये माल फॉर्मेशन, ज्याला आपण गुच्छा रोग म्हणतो, तो सुद्धा काही झाडांमध्ये दिसत होता. त्याच्यामुळं ही तिसऱ्या काड्या, रोगील काड्या ह्या सगळ्या काढून टाकून आपण यावर्षी ही छाटणी केली. छाटणी संदर्भात तुमचा काय अनुभव आहे तुम्ही नक्की कळवा. या तुमची बाग कशी छाटताय? आता ही आता तशा मोठ्या बागेत असल्यामुळं आपण एवढी हार्ड छाटणी केली आहे. नवीन बाग आहे दोन तीन वर्षाची आहे, त्याला इतकी गरज नाही, इतके पानं काढायची गरज नाही. विरळून सुरुवातीपासून छाटणी केली आहे. ही दाटी कमी करणं हा मूळ उद्देश याच्यातला होता. आणि त्याच्याशिवाय छत्रीसारखा आकार बागेला यावा, वरून ऊन डायरेक्ट खोडावरती पडावं, जेणेकरून पुढच्या काळातले तरी किडीचं व्यवस्थापन आपल्याला करता येईल. आणि त्याच्यामुळं ही अशा प्रकारची छाटणी दिसते. तुम्हाला या छाटणी संदर्भात काय वाटतंय तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा. आता इतकी पानं खाली पडली आहेत तुम्ही बघतायत, ह्या पानाचं काय करणार तर ही पानं आपण थोडीशी वाळली की ह्याला रोटावेटर घालून किंवा ती पाचट कुट्टी करणारी जी मशीन आहे ती याची कुट्टी करून खाली टाकते. उत्तम प्रकारचं खत खाली होईल, ते खत याच्यातच आपण टाकणार आहोत. शिवाय आपण याच्यामध्ये आता बाकी कोंबडी खत किंवा बाकी काही रासायनिक खताचा सुद्धा डोस याला देण्याचा प्रयत्न आता लवकरच या बागेमध्ये करून नवीन पालवी तयार करून, ही अशी इतकी मेहनत आहे छाटणी करायला.
हा कलम केलेला आहे, वरचं शेंडा मार टप करा. मग राहू द्या, राहू द्या नका मग. वाटलं हां वाटलं तरच करा, नाही तर
इतकी उंच झाड आहेत ती वरी चढून छाटणी करावी लागते. झाडं मोठी झाल्यावर हा प्रकार घडतो.
हां.
पण ही साईज बारा बाय बारा आहे.
हम्म.
वरी आपली जी पाच बाय बारा बाय पाच, बारा बाय सात झाड आहेत त्याला वरी चढायची गरज लागत नाही. खालूनच ती नियंत्रणात ठेवली जाते आणि त्याला इतकी दाटी पण झालेली नाही, त्याला माल पण चांगला होता.
हम्म. हम्म.
असे दोन प्रकार आहेत.
तुम्हाला वाटतं नाही वाटतंय तर नका करू.
अजून काय करायला हवं होतं, काय बरोबर वाटतंय तुम्हाला किंवा काय केलेलं चूक वाटतंय, या संदर्भात आपली काही मतं असतील तर नक्की सांगा. रामकृष्ण हरी.
धन्यवाद.